दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची हे शब्द होते भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे पण याच रवींद्र चव्हाणांचं दोन तारखेनंतरचं म्हणजे आजच्या स्टेटमेंट काय आहे तर निवडणुका झाल्यानंतर सगळं विसरायचं असतं दोनच दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झालेली आहे अधिक विषय वाढवू नये असं ठरलेलं आहे जे घडलं त्यावरती पडदा टाकावा महायुतीचं सरकार असल्यामुळे कशा प्रकारे विकास कामं घडतायत ते तुम्ही पाहताय वगैरे जे चव्हाण गेल्या आठ आठवड्यामध्ये आक्रमक होते त्यांची भाषा एकाच आठवड्यात इतकी मवाळ कशी काय झाली चव्हाणांच्या दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे या स्टेटमेंट नंतर दोन तारखेनंतर शिंदे बाहेर पडणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या महापालिकांच्या इलेक्शन्समध्ये भाजप आणि शिवसेना यांच्यातले संबंध अधिकच ताणले जातील असं बोललं जात होतं पण रवींद्र चव्हाण यांच्या चा आजच्या भूमिकेमुळे भाजपनं शिंदेंसमोर नांग्या टाकलेल्या आहेत का असा प्रश्न विचारला जातोय अर्थात भाजपच्या ह्या मवाळ भूमिकेमागे एकनाथ शिंदेंनी मुंबईच्या ग्राउंडवर घेतलेला आक्रमक निर्णय असल्याचं बोललं जात आहे शिंदेंनी करो या मरोची भूमिका घेत मुंबईमध्ये फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे आणि याच भीतीतनं भाजप शिंदेंसमोर सरेंडर झाली अशा चर्चा सुरू झाल्यात पण शिंदेनी नेमकं असं काय केलंय की ज्या भाजपला युती तोडायची होती ती अचानकपणे दोन हजार एकोणतीस पर्यंत युती टिकवायची आहे अशी भाषा करायला लागली आहे गेल्या आठ दिवसात पडद्यामागे नेमकं काय घडल्याचं बोललं जातंय समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं नमस्कार मंडळी तुम्ही पाहत आहात तुमच्या हक्काचं चॅनल आपला महाराष्ट्र न्यूज तर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा आठवण करून देते की तुम्ही तुमच्या हक्काच्या आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा याची सुरुवात करूयात ती एकनाथ शिंदे यांच्या बार्गेनिंग पॉवर पासून अगदी उजळणी म्हणून इतिहास सांगायचा तर राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता स्थापन झाल्यानंतर भाजप आणि शिवसेना या समीकरणामुळे ज्या ज्या ठिकाणी भाजपला शिवसेनेच्या पारंपरिक वोट बँकेची मदत होत होती ती दुरावल्याचं बोललं जाऊ लागलं कोल्हापूर दक्षिणच्या पोटनिवडणुकीत याचा अंदाज भाजपला आला आणि मग त्यातूनच शिवसेनेतले फक्त आमदार घेऊन सत्ता स्थापन करून चालणार नाही तर संपूर्ण पक्षच आपल्यासोबत घेतला पाहिजे शिवसेनेची पारंपरिक वोट बँक पुन्हा भाजपसोबत आली पाहिजे असं मत मांडण्यात आलं त्यातूनच मग एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार थेटपणे भाजपमध्ये विलीन न होता ते शिवसेना हा पक्ष धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन भाजपसोबत गेले आता शिंदेना विलीन करण्यास सांगितलं जाईल असे दावे केले जातात त्याला हाच मतप्रवाह छेद देतो शिवसेनेची स्वतंत्र अशी वोट बँक आहे शिवसेनेचे हे, शिवसेने हे मतदार एकनाथ शिंदेकडे आले असले तरी ते उद्या भाजपकडे थेटपणे शिफ्ट होऊ शकत नाहीत त्यामुळे सेनेचं स्वतंत्र अस्तित्व ठेवून सेनेला सोबत ठेवणं हेच भाजपसाठी महत्वाचं आहे असं सांगण्यात येतं असो तर याच आधारावर लोकसभा आणि विधानसभेत एकनाथ शिंदे आपली बार्गेनिंग पॉवर वाढवताना दिसले लोकसभेत अगदी आठ ते दहा जागाच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळतील असं सा सांगितलं जात असताना एकनाथ शिंदेनी लोकसभेच्या तब्बल पंधरा जागा लढवल्या अगदी शेवटच्या क्षणी त्यांची ही बार्गेनिंग पॉवर स्पष्टपणे दिसून आली होती एकीकडे एक अजितदादांना फक्त चारच जागा मिळाल्या असताना शिंदेना मात्र पंधरा जागा भाजपला सोडाव्या लागल्या विधानसभेला सुद्धा ही बार्गेनिंग पॉवर एकनाथ शिंदेना टिकवता आली आणि त्यांनी तब्बल एक्क्याऐंशी जागा लढवल्या आता इथेच आपल्याला गेल्या आठवड्याभरात नेमकं काय घडलं याचं उत्तर मिळतं भाजपनं शिंदेंना लोकसभा आणि विधानसभेत इतक्या जागा का सोडल्या तर त्याचं उत्तर भाजपचे जे उमेदवार आहेत तिथं शिंदेंमार्फत शिवसेनेची वोट बँक मागे उभारल्याशिवाय भाजपला विजयाचं अंतर पार करता येत नाही आत्ताच्या विधानसभेत लाडक्या बहिणींचा इम्पॅक्ट आणि वाढलेला मतदान या दोन फॅक्टरचा विचार सोडून दिला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये फक्त कार्यकर्ते किंवा पारंपारिक वोट बँकेचंच मतदान विचारात घेतलं तर शिवसेना फॅक्टरला सोडून लढणं भाजपच्या अंगलट येऊ शकतं हेच सत्य आहे आता याच फॅक्टचा फायदा एकनाथ शिंदेनी गेल्या आठवड्यापासून कसा घेतला तर एकनाथ शिंदेनी मुंबई महानगरपालिकेत स्वतंत्र लढण्याची आखणी सुरू केली याच फॅक्टचा विचार करून भाजपचे नेते मुंबईमध्ये शिवसेना भाजप एकत्र लढेल असं सातत्यानं सांगतायत पण शिंदेनी मात्र चौथा सुभा टाकण्याची हालचाल सुरू केली आठवडाभरापूर्वी शिंदे मात्र बार्गेनिंग पॉवर मध्ये फक्त ठाणे महानगरपालिकेच्या जोरावरती इतर महानगरपालिकेत मांडवली करतील असं बोललं जात होतं पण सत्तेत आलो नाही तरी चालेल ठाकर्यांचा फायदा झाला तरी चालेल पण मुंबईमध्ये स्वतंत्र लढून भाजपला नडू ही भूमिका एकनाथ शिंदे यांनी घेतलेली आहे असं बोललं जाऊ लागलं आता मुंबई महानगरपालिकेत जर एकनाथ शिंदे स्वतंत्र लढले तर भाजपचं पाणीपत होऊ शकतं त्याचं महत्वाचं कारण म्हणजे दोन्ही ठाकरे एक झालेले आहेत अशातच काँग्रेसचे राज्यातले नेते आघाडीमध्ये लढण्याच्या तयारीत नसले तरी केंद्राकडनं आघाडीला हिरवा कंदील मिळाल्याची चर्चा आहे ठाकरे प्लस काँग्रेस फॅक्टर जर एक झाला तर ठाकरे गटाच्या मागे दलित प्लस मुस्लिम मतांचा मोठा टक्का ठाकरेंच्या मागे उभा राहताना दिसू शकतं अर्थात या समीकरणात ठाकरे हे वरचट ठरू शकतात आणि मग अशा वेळी ठाकरेंच्या मराठी फॅक्टरमध्ये हिंदुत्वाच्या जोरावर फूट टाकण्यासाठी शिवसेनेचे पारंपरिक मतदार आपल्या बाजूने खेचून घेण्यासाठी भाजपला एकनाथ शिंदेंची गरज महत्वाची ठरते पण शिंदेनी इथेच भाजपला शह दिलाय असं बोललं जाते एकतर शिंदे आणि भाजप ही मुंबईतली युती शिंदेना जास्तीत जास्त सत्तर जागा देऊन लढवण्यात येणार होती त्यातही मुंबई परिसरातल्या इतर महानगरपालिकेत भाजप आणि शिवसेना यांची युतीची शक्यता कमी झाली होती म्हणजेच एकनाथ शिंदे यांचा निवडणुकीपूर्वीच पराभव दिसू लागला होता एकतर कल्याण डोंबिवली सारख्या महत्वाच्या ठिकाणी शिंदे हे भाजपविरोधात लढताना सत्तेतनं बाहेर फेकले गेले असते आणि दुसरीकडे एकशे दहा जागा लढवणारी भाजप बहुमतात आलीच तर मुंबई महानगरपालिकेत सुद्धा त्यांना शिंदेची गरज भासली नसती पण एकनाथ शिंदेनी काही दिवसांपूर्वी मुंबईमध्ये शिवसेनेकडे एकशे पंचवीस जागांवर तुल्यबळ उमेदवार आहेत आजी माझी नगरसेवक या जागांवरती आपल्याकडे आहेत असं स्टेटमेंट केलं होतं थोडक्यात एकशे पंचवीस जागा म्हणजे समसमान जागा वाटपाच्या दिशेने एकनाथ शिंदेने डाव टाकला या स्टेटमेंट नंतरच भाजप अंतर्गत हालचाली सुरू झाल्या कारण जागा मुंबईमध्ये एकनाथ शिंदे दुरावले तर शिंदे जिंकणार पण ते पराभवासाठी शंभर टक्के कारणीभूत ठरतील अगदी शेवटच्या क्षणी आपल्या हातात काहीच मिळणार नाही याचा विचार करून मुंबई महानगरपालिका स्वतंत्रपणे लढण्याची तयारी एकनाथ शिंदेंनी केल्याचं बोललं जाऊ लागलंय आणि मग यातूनच ठाकरे पुन्हा जिवंत झाले असते पण ठाकरे जोपर्यंत जिवंत आपला राजकीय मूल्य टिकून राहू शकतं याची जाणीव सुद्धा एकनाथ शिंदे यांना झालेली आहे अर्थात त्यानंतरच भाजपच्या अंतर्गत मुंबईसह इतर महानगरपालिकेत युती करू पण शिंदे आणि शिंदेमुळे बॅकअपला आलेल्या शिवसेनेच्या वोट बँकेला आता डिस्टर्ब करायला नको अशी भूमिका घेण्यात आल्याचं बोललं जाऊ लागले आणि या सगळ्या कारणांमुळेच रवींद्र चव्हाणांची भूमिका मवाळ झाल्याचं सांगण्यात येते तुम्हाला काय वाटतं मुंबईमध्ये एकनाथ शिंदे वेगळे लढले तर भाजपचं पाणीपत होऊ शकतं का आपलं राजकीय मूल्य अधोरेखित करण्यासाठी शिंदेंची ही चाल यशस्वी ठरेल का याबद्दलची तुमची मतं आणि प्रत्येक कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमच्या हक्काच्या आपला महाराष्ट्र न्यूज ह्या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा तोपर्यंत मनापासून धन्यवाद भेटूया नवीन व्हिडिओमध्ये